कोल्हापूर अँटी करप्शनच्या पोलीस उपाधीक्षकपदी वैष्णवी पाटील. कोल्हापूर अँटी करप्शनच्या पोलीस उपाधीक्षकपदी वैष्णवी पाटील यांनी पदभार स्वीकारला असून याआधी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक म्हणून दोन वर्ष सरदार नाळे हे कार्यभार पाहत होते. सरदार नाळे यांची मुंबई येथे बदली झाली. या ठिकाणी अविनाश पवार यांची नियुक्ती झाली होती, तर वैष्णवी पाटील यांची सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पोलीस उपाधीक्षक म्हणून नियुक्ती झाली होती. पण अविनाश पवार यांनी नियुक्तीनंतरही आपला कार्यभार स्वीकारला नसल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक गजानन राठोड यांनी पवार यांची नियुक्ती मुख्यालयात केली व वैष्णवी पाटील यांची कोल्हापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षकपदी नियुक्तीचे आदेश दिले. वैष्णवी पाटील यांनी पोलीस उपाधीक्षक म्हणून कार्यभार स्वीकारला असून यापूर्वी त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणूनही काम पाहिले आहे. सत्य साक्ष न्यूज नेटवर्क, कोल्हापूर.